संघातील भूम शहरातील प्रतिष्ठित मतदार बंधू भगिनीनो आणि पत्रकारांनो, तुम्ही म्हणत असाल काय अवस्था झाली साहेबांची, घसा नीट बोलताय ना, परत बोलायला उभा राखले. आणि सांगायला आपल्याला फक्त ह्या ठिकाणी आलो, समोर दिसतो एवढंच काम होतं. रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत फिरणं होतं. आपली निवडणूक जवळ यायच्या अगोदर पहिला पार्ट आपला विदर्भात झाला, त्या ठिकाणी 2-3 चकरा मारल्या. सेकंड पार्ट झाला त्यावेळेसही फिरलो. आज तिसरा पार्ट येऊ घातलेला आहे. धाराशिवची जबाबदारी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्यावर आहे. सोलापूर लोकसभेची जबाबदारी शिवसेनेतर्फे आपल्यावर आहे, माढा लोकसभेची आपल्यावर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पार्टली पुण्यामधली बारामती लोकसभेची जबाबदारी आपल्यावर आहे, शिरूरची जबाबदारी आपल्यावर आहे, पुण्यात तरी आपण आहोतच. म्हणजे 8-10 लोकसभेच्या जबाबदारी आपण घेऊन त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते, आपला ज्या ज्या ठिकाणी प्रभाव आहे, मावळ असेल त्या त्या ठिकाणी आपण आपल्या मतदाराचं मतपरिवर्तन करणं, नेत्याला कामाला लावणं <clears throat> त्या ठिकाणी की ही देशाची निवडणूक आहे, ही कुठली नगर परिषद भूम, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, ग्रामपंचायत किंवा विधानसभा अशी कुठलीही निवडणूक नाही. आपल्याला <clears throat> आपल्या पुढच्या पिढींचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक. जगामध्ये 750 कोटी ही विश्वाची लोकसंख्या आहे. त्या विश्वामध्ये भारताचं स्थान अधोरेखित करणारं हे इलेक्शन, तिसऱ्यांदा भारताचं पंतप्रधान कोण असावं हे ठरवण्याचं ही निवडणूक. आणि म्हणून मला वाटतं <clears throat> कुठल्याही निवडणुकीपेक्षा, म्हणजे ग्रामपंचायतपासून विधानसभेत तिथपर्यंतच्या कुठल्याही निवडणूकपेक्षा ही आगळी वेगळी निवडणूक आहे. कारण ह्या निवडणुकीनं आपल्याला आपल्या देशाचं भवितव्य एकतर सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीनं अधोरेखित करायचं आहे. त्याच्यामुळं ह्या ठिकाणी आपल्याला तिसऱ्यांदा विश्वनेते मी म्हणेल भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला ह्या धाराशिव जिल्ह्यातनं त्यांच्या विचाराचा आणि विकासाला बळकटी देणारा एक खासदार आपल्या मतदारसंघातनं आपल्याला पाठवायचा, ती जबाबदारी आपल्यावर आहे.
आणि मग तुम्ही म्हणत असाल, साहेब आपण इतकं पळालो, शिवसेना इतकी पळाली, आपण उमेदवारी ह्याला मागत होतो, आपण उमेदवारी त्याला मागत होतो, आपल्याला मिळाले नाही, आपण नाराज झालो, इथपर्यंत ठीक आहे. <clears throat> नाराज होणं, लोकशाहीच्या माध्यमातून उमेदवारी मागणं, प्रचार करणं, मीच उमेदवार कसा सक्षम आहे हे सांगणं, हे सगळं समजू शकतो. पण ज्या वेळेस देश पातळीवरची निवडणूक येते, ज्या वेळेस तिन्ही पक्षाचं सरकार एका ठिकाणी एकत्र नांदत असतं, विकास धारेला स्मरत असतं, त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाचा मान, सन्मान, आदर आणि नेत्यांचा आदर करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येक आमदारांची, प्रत्येक त्या पक्षाच्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते. आणि म्हणून तीन नेत्यांनी ठरवलं ह्या ठिकाणी शेवटी शेवटी राष्ट्रवादी अजितदादा गट ही आपल्याला मोदी साहेबांच्या विकासाला स्मरून ते आपल्याबरोबर आलेले आहेत, आपल्या हातात हात घालून ते काम करायची त्यांची इच्छा आहे आणि त्यांचाही मान सन्मान कुठेतरी राखला पाहिजे. आणि म्हणून त्यांना ही धाराशिवची जागा आपल्या तीन नेत्यांनी ठरवलं की धाराशिवची जागा तानाजीरावच्या माध्यमातून आपण ही राष्ट्रवादीला देऊ आणि ही जबाबदारी तानाजीरावरती टाकू आणि हे घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून मोदी विचाराचा एक खासदार धाराशिवकर आपल्याला आपल्या लोकसभेमध्ये पाठवतील ही आशा बाळगून त्यांनी आपल्यावरती विश्वास टाकून ही जागा घड्याळाला सोडली. आणि मग त्या ठिकाणी नाराजी, पक्ष किंवा आपण आतापर्यंतचा आपला पक्षीय मतभेद ह्या सगळ्या गोष्टी विसरून आपल्याला कुठंतरी विकासाला सामोरं जायचं आहे. आणि विकास म्हणजे नेमकं काय? 2014 त्याच्या अगोदरचा विकास आपण बघितलेला आहे 60 वर्षातला, आणि 2014 ते 2019, 19 ते 24 ह्या 10 वर्षातलाही विकास बघितलेला आहे. आणि ज्यावेळेस विश्वनेता नरेंद्र भाई यांचं 10 वर्ष सरकार काम करतंय, त्यावेळेस ह्यांच्या अजेंड्यावरती फक्त कॉमन मॅन, सर्वसामान्य शेतकरी, गोरगरिबातला मजूर, रोजगार वंचित, अविकसित, आदिवासी अशा लोकांना बरोबर ठेवून ह्या लोकांचा विकास करणे आणि ह्या लोकांचा विकास झाला तर त्याच्यावरचे स्तर ऑटोमॅटिक विकासाकडे वरती धाव घेतात. अशा पद्धतीचे एक व्हिजन आखणारा नेता म्हणून आज संपूर्ण जग आज त्यांच्याकडे बघतोय. आणि मग याच्या अगोदरचा 60 वर्षाचा कार्यकारभार जर बघितला, माझ्यापेक्षा सुज्ञ, माझ्यापेक्षा सिनियर राजकारणातले किंवा तत्ववेत्ते ह्या भूम शहरात आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल काँग्रेसच्या कालावधीमध्ये फक्त 700 घराण्यांनी स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत देशाचा कारभार त्यांच्या हातात होता. किती? 700 घराणी मोजून माहिती घ्या, गुगलवरती जा, तुम्हाला त्या घराण्याची नावाची यादी सुद्धा येईल. म्हणजे आज 10 वर्षापूर्वी किंवा 14 ते 19, 19 ते 24 या 10 वर्षाच्या अगोदर ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं, मला वाटतं त्यावेळेस सुद्धा भारताची लोकसंख्या ही 135 130 कोटीच्या जवळपास होती. म्हणजे 130 कोटी म्हणजे जगाची जवळपास 25 ते 30% लोकसंख्या असणारा हा महान देश, ह्या देशावरती फक्त 700 घराणे 60 वर्षे राज्य करत होते. आणि म्हणून चाय पे चर्चा, एक चायवाला तुम्ही बघितला असेल, गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र भाईंनी स्वतःला कधीही मी तुमचा पंतप्रधान म्हणून स्वतःला कधीही ते स्तोत्र किंवा ते स्तोम माजवलं नाही. ते प्रत्येक वेळेस सुरुवातीची स्लोगन होती, ना खाऊंगा ना खाने दूंगा. मी ह्या भारत देशाच्या तिजोरीचा रखवालदार, ह्या पद्धतीचं स्लोगन आपण बघितलं. आणि 19 ते 24 ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, भारतातील 144 कोटी जनतेचा मी सेवक आहे. मला वाटतं पहिले 1947 ते मागच्या 2014 पर्यंत कुठल्याही पंतप्रधानानं मी भारत देशाच्या 130 कोटी 140 कोटी जनतेचा सेवक आहे म्हणून मी या खुर्चीत आहे, त्यांची सेवा करण्यासाठी मी या ठिकाणी आहे, असा उल्लेख माझ्या तरी लेखी कुठं पाहण्यात आला नाही. हा फरक आहे, हा बदल आहे. राहिला विषय मतदानाचा, अहवाल आहे 18 ते 29 वयोगटातला हा तरुण भारत देश, नीट ऐका, 18 ते 29 या वयोगटामध्ये 70% भारतीय आहेत, म्हणजे तरुण मुलं आहेत. आणि आज भारताचं भविष्य त्यांच्या हाती सुरक्षित आहे. ते मोदींकडं, संपूर्ण भारत देशाकडं आणि त्यांच्या संपूर्ण टीमकडं अतिशय अपेक्षानं आणि आदरानं बघतायत, कारण त्यांना अपेक्षा फक्त आज त्यांच्याकडूनच आहेत. आणि म्हणून तो मतदार तुम्ही बघितला असेल, कुणी किती भूलथापा दिल्या, आपण आपल्याही घरात बघतो, आपल्या गावातही बघतो, 60 वर्षाचा आपला म्हातारा असेल, 70-80 वर्षाची आजी आजोबा आपल्या घरात असेल, आपण जर नाव केलं नाही आता मोदीला मतदान द्यायचं, ते घरातलं आपलं आजी आजोबा कुठेतरी अंथरुणावर तिकडं वाकळवर पडलेलं असतं, नाही भाऊ माझे तत्व आहे ते, मी त्या तत्वाप्रमाणे ते मला हातावर शिक्का मारायचा. अरे तत्व, आता कसले आले तत्व? 60 वर्ष तुम्ही तत्वानच त्यांना शिक्का मारला ना. 60 वर्ष तत्वानच शिक्का मारत होता, विकास नावाचा प्रकार ह्या ठिकाणी नव्हता. फक्त 700 घराणी आणि त्या घराण्यातल्या पुढच्या पिढ्या त्या गाद्या उभवत होत्या. आणि म्हणून आपल्याला ह्या ठिकाणी चाय पे चर्चा, एक चहावाला आणि जन वैराग्य पत्करलेला असा हा शंकर मित्रे असं म्हणेन, परमेश्वर, माझं मत सांगतोय मी, अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आज आपल्या देशाला पंतप्रधान लाभलेला आहे. आणि म्हणून पंतप्रधान होणं हे त्यांची अभिलाषा नाही, पंतप्रधान होणं ही आपल्यासारख्याच्या सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाची ती गरज बनलेली आहे. आणि म्हणून आपल्याला येत्या 7 तारखेला आपल्या महायुतीचे उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे, आपल्या मशीनवरती ती 1 नंबरलाच आहे आणि त्या घड्याळापुढचं बटन दाबून आपल्याला त्यांना प्रचंड मतांना निवडून द्यायचं आहे. ज्या दिवशी 4 जूनला ही मतमोजणी होईल, प्रत्येक पेटीतून प्रत्येक बूथमधून आपला उमेदवार आघाडीवरच असला पाहिजे. हे माझं एकट्याचा आदेश नाही, तुमचं सुद्धा दायित्व आहे, आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. एवढं मी आज निक्षून नम्रपणे आणि कळकळीने आपल्याला सांगतो. कारण ज्यावेळेस प्रत्येक वेळेस तुम्ही बघितलं असेल, आज आपल्या भूम शहरात इतका निधी आला, भूम तालुक्यात किती निधी आला, परांडा तालुक्यात किती निधी आला, वाशी तालुक्यात किती निधी आला, जवळपास 2000 ते 21 कोटीचा निधी ह्या 1.5-2 वर्षामध्ये आपण तालुक्यामध्ये आणलाय. तो एक भाग राहिला विषय पाण्याचा. उजनीमधून जे आपण ह्या ठिकाणी पाणी आणतोय तो जवळपास 14-15 हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे. हे मोठे प्रोजेक्ट केंद्राच्या साह्याशिवाय कार्यान्वित होत नाहीत, केंद्राच्या मदतीशिवाय ते पूर्णत्वास जात नाहीत. म्हणजे जर 16,000 कोटीचा तो प्रोजेक्ट असेल, तो प्रकल्प असेल, तर जवळपास 8,000 कोटी हे महाराष्ट्र शासनाचे असतात, महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतले असतात आणि 8,000 कोटी केंद्र सरकार स्वतःची मदत म्हणून त्या राज्याला करतं. आणि म्हणून आपल्या पुढच्या पिढ्या जर ह्या ठिकाणीच चांगल्या पद्धतीने सुजलाम सुजलाम धाराशिव जिल्ह्याचं करायचं असेल, त्या पिढ्या आपल्या जवळच आपले लेकरं बाळं ठेवायचे असतील विकसित धाराशिवमध्ये आणि आकांक्षित जिल्हा जो आपल्यावरती काळा टपका आहे गेले 60-65 वर्ष, आकांक्षित जिल्हा, आकांक्षित काय, मागासलेला जिल्हा, देशात कितवा, देशात 3 नंबरचा मागासलेला जिल्हा. मग हे कोणी ठेवलं, हे पाप कुणाचं? आणि मला वाटतं ह्या पडदा उघडून आपण मागं बघायचं नाही. आज आपण त्या ठिकाणी कारभारी म्हणून बसलोय आणि आपण कारभारी म्हणून बसत असताना पहिलं तुमचं आमचं पहिलं कर्तव्य आहे, जो हा डाग आपल्या छतावर आहे ना आकांक्षित, हे ज्यावेळेस जेऊर बोगद्यातनं मिरगावांमध्ये आणि माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पाणी येईल, त्या ठिकाणी इरिगेशन क्षेत्र वाढेल, माझं क्षेत्र जिरायतीचं बागायत होईल आणि माझा हा जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यासारखा होईल आणि हा काळा टपका जो आकांक्षित आहे तो पुसला जाईल. त्यासाठी आणि फक्त त्यासाठीच आपल्याला देशाच्या पंतप्रधानपदी आपली गरज म्हणून माननीय नरेंद्रभाई मोदीला बसवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्या महायुतीचा उमेदवार, त्यांचं चिन्ह घड्याळ, याच्यावरती शिक्का मारायचा, ह्याचं बटन दाबायचं. आणि म्हणून मित्र हो, जे आपापसातील मतभेद आहेत, नानाने जे बोलून दाखवले, भाजपानं असं केलं, राष्ट्रवादी अजितदादा गट असं करतोय, मी आपल्या भावना मला तरी समजलेल्याच आहेत. हा विषय माझ्यापुरता मर्यादित नव्हता. भाजपाच्या कार्यकारिणीला, जिल्हास्तरीय असेल कुठलीही असेल, त्यांनाही नम्रपणे सांगू इच्छितो, या भावना त्यांच्या प्रदेशाध्यक्ष असतील त्यांनी ऐकल्या ठीक, फडणवीस जे असतील त्यांच्यापर्यंत पोचवायची जबाबदारी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी आहे. मी माझं कर्तव्य करेन. आणि राज्य पातळीवरती जरी तुमच्या तक्रारीची दखल घेतली नाही तर हा tanajisawant ही तक्रार केंद्रीय नेतृत्वापर्यंत घेऊन जाऊ शकतो. एक भाग, कारण माझा कुठलाही कार्यकर्ता ज्या ठिकाणी मी ज्या ठिकाणी काम करतो, मग तो धाराशिव जिल्ह्यात असेल, सोलापूर जिल्ह्यात असेल, यवतमाळ असेल, पुणे जिल्ह्यात असेल, त्या ठिकाणी तो tanajisawant म्हणूनच मिरवतो आणि tanajisawant म्हणूनच काम करतो. आणि म्हणून त्या कार्यकर्त्याची अस्मिता जपणं हे पहिलं tanajisawantचं आद्य कर्तव्य आहे. आणि माझ्या कार्यकर्त्याची मान मी खाली जाऊ देणार नाही. राहिला विषय राष्ट्रवादीचा, अजितदादा गटाचा, ही चर्चा आजच संध्याकाळी मी अजितदादांच्या बरोबर करतो, तेही त्यांच्या कार्यकर्त्याला समज देतील. आणि एवढं करूनही विकासाच्या आड यायचं जर कुणी ठरवलेलंच असेल तर त्याची दखल हा माझा संपूर्ण मतदार घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे नाना मी आज तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगतो. आणि म्हणून आपल्याला विकासाला मतदान करायचं आहे, विकासासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हे लक्षात ठेवून, परिस्थितीचं भान ठेवून आपापल्यातले कुठलेही मतभेद गाडायचे. आणि येत्या 7 तारखेला आपल्याला अर्चनाताई आलेल्या आहेत, त्यांचं आगमन आताच होतंय. ह्या व्यासपीठावर माझ्या भूमवासियांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. या तुम्ही या.
आणि येत्या 7 तारखेला आपल्याला घड्याळाच्या पुढचं बटन दाबून प्रचंड मतानं त्यांना विजय करायचा आहे. आणि ज्या दिवशी 4 जूनला ही विजयाची अधिकृत घोषणा होईल, माझ्या ताईला खासदार म्हणून ते सर्टिफिकेट मिळेल आणि मला वाटतं त्या दिवशी पालकमंत्री म्हणून आणि महायुतीचा नेता म्हणून माझी जबाबदारी खऱ्या अर्थानं पूर्ण पाडली असेल आणि ती जबाबदारी पूर्ण पाडण्याचं कर्तव्य माझ्या वतीनं आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी आज माझ्या ताईला शब्द देतोय. ताई, तुम्ही बिंदास्त राहा, निर्धास्त राहा. 4 जूनला ज्या वेळेस आपल्या मतपेट्या उघडल्या जातील त्यावेळेस आपला विजय 2 लाखापेक्षा अधिकच्या मतानं झालेला असेल, हा विश्वास मी तुम्हाला देतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ऐका जरा माझं मला.